आणि मग लोकांना वेठीस धरायचा. तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक या ठिकाणी मला जर उमेदवारी मिळायची तर आम्ही निष्ठावंत म्हणून या ठिकाणी या ठिकाणी उमेदवारी दिल्यामुळे जनतेला जे काय ह्या या दोन महिन्यामध्ये, एक महिन्यामध्ये काही जे घडलं ते आवडलेले नसल्या कारणानं मला या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी माझा विजय होणार आहे. आणि आमचा जो अजेंडा आहे, खूप सगळ्यांनी मिळून अजेंडा तयार केलेला, मग तो पर्यावरणाच्या माध्यमातून असतील, आमच्या Navi मुंबईला या ठिकाणी जे बाहेरून येणारे पर्यटक आहेत त्यांच्यासाठी त्या ठिकाणी बरीचशी कामं करायची आहेत. त्या ठिकाणी आम्हाला जो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम्स होतो तो पाम बीचपासून तर आरवली दिघापर्यंत कोस्टल रोड त्या ठिकाणी बनवायचा आहे. त्याचबरोबर आम्हाला जो विक्रोली तो घनसोली महापा जो आहे त्या ठिकाणी नवीन ब्रिज त्या ठिकाणी तयार करायचा आहे. त्याचबरोबर या सगळ्या सुविधा देताना मी मगाशी म्हटलं त्या ठिकाणी आता एका धरणावर डिपेंड राहून नवी मुंबईची पाण्याची भाग प्यास भागणार नाही आहे. त्या ठिकाणी नवीन धरण त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आम्हाला या ठिकाणी या सगळ्या सुविधा देत असताना स्कूल आता काही सुरू, आम्ही आरवली विधानसभेमध्ये फक्त नऊ हजार वोटे पाठीमागे होतो आणि आता महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी झाल्यामध्ये मुळे तो मतदान त्यांचा डिवाईड होऊन आणि आमचा मतदान जो आहे तो तसाच्या तसाच राहून त्या ठिकाणी या ठिकाणी महाविकास आघाडीला त्याचा नक्कीच फायदा होईल.